गुरुवर्यांची देखील सेवा करा आणि गोमातेची देखील सेवा करा. गायीची सेवा करा. गाय कधी घरातली गाय विकू नाही, विकायचीच नाही बरं का. घरातली गाय विकायची नाही. गायीमध्ये किती देव असतात? छत्तीस नाही, तेहतीस कोटी असतात. छत्तीस कोण म्हणलं होतं? तेहतीस कोटी देव असतात. किती? तर घरातली गाय कधी दुसऱ्याला देऊ नका, विकू नका. तिची सेवा करा, गुरुवर्यांची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा. जाता जाता एवढंच सांगून जाते, आई वडिलांची, गुरुवर्यांची, गायीची सेवा करा. आणि सेवेला विराम देण्याच्या पहिले सर्वांच्या आज माझ्या कीर्तनात माझ्या गुरुवर्यांनी गायन केलं, त्यांच्या चरणी मी सेवा संपन्न करते. माझ्या गुरुमातेच्या देखील चरणी सेवा संपन्न करते. व तुम्ही ग्रामस्थ गायनाचार्य, तुम्हा सर्वांच्या चरणी सुद्धा सेवा संपन्न करते. मृदुंगाचार्य तुमच्या चरणी सुद्धा सेवा संपन्न करते. हरिभक्त परायण वैकुंठवासी सद्गुरु नाना महाराज महाराज यांच्या सुद्धा चरणी मी सेवा संपन्न करते.
महाराज.
आज तुम्ही सांगता कार्यक्रम म्हणजेच पायी दिंडीवारीला गेला होता, त्याचा सांगता कार्यक्रम आहे. तर त्या कार्यक्रमाच्या.